रेल्वे गेट पाणी टाकत आहे टँकरने.
सर, काय सांगाल, अ, इथं पाणवठे तयार केले, कशा करता केले आणि काय म्हणून केले?
मी पी पी सोमवंशी, वनपाल, चांदवड. आमचं चांदवड वन क्षेत्र क्षेत्रामध्ये हरिण आणि हरिण, माकडं, मोर, बिबटे इत्यादी प्राणी आढळून येतात. तर या एप्रिल, मे, जूनमध्ये त्यांना पाण्याचा तुटवडा पडत असल्याने आम्ही कृत्रिम पाणवठे तसेच सिमेंटाचे
कुंड्या.
कुंड्या तसेच टप वगैरे असे तयार करतो आणि त्यां प्रा म्हणजे पक्षी प्राण्यांसाठी दहिवड, रायपूर, कानडगाव, चांदवड, परसूल इत्यादी ठिकाणी ठेवतो. तर आत्ताच आम्ही रायपूर इथे एक पाणवठा तयार केला. त्याच्यासाठी बशीच्या आकारासारखा दहा दहा मीटर गोलाईचा एक पाणवठा तयार केला मशीनच्या सहाय्याने. त्याच्यामध्ये गवत टाकले आणि शेततळ्याचा कागद अंथरून त्याच्यावर दगडाची पिचिंग केली आणि पाणी सोडले. दगडाची पिचिंग यासाठी राहते का प्राणी घसरून आणि पाण्यात पडू नये म्हणून. अशा प्रकारे आम्ही दरवर्षी याप्रमाणे प्राण्यांची म्हणजे भटकंती, पाण्यासाठी भटकंती होऊ नये त्याच्यासाठी आम्ही वेळोवेळी म्हणजे पाणी कुंड्यांमध्ये त्याच्यात टाकीत असतो. त्याच्यामुळं प्राण्यांची भटकंती थोड्याफार प्रमाणात कमी होते.